नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण चमचमीत झणझणीत अशी शेवभाजी बनवून घेतोय, ते पण खूप कमी साहित्यामध्ये. याला आपण कोणतंही वाटण करणार नाही, तेही अतिशय तरीसुद्धा खूप छान अशी चविष्ट ही शेवभाजी होते. मस्त याच्यावर लिंबू पिळायचं आणि बटरमध्ये पाव गरम केलेले आहे, त्यासोबत कांदा लिंबू एकदम मस्त असा बेत होऊन जातं. रोज रोज आपल्याला भाजी चपाती किंवा त्याच त्याच भाज्या खाऊन खूप कंटाळा येतो, हो की नाही? चला लगेचच चमचमीत झणझणीत शेवभाजी बनवायला घेऊया. इथे मी शेव घेतली आहे, तर ही अशा पद्धतीची जाड अशी शेव आहे. याच्यामधून लालसर थोडी शेव असते, ती घेतली तरी चालेल. मी इथे पिवळी शेव वापरलेली आहे. लाल शेव असते ती थोडीशी तिखट असते. तर आता यासाठी काय काय साहित्य घेतले ते पाहूया. मोठा एक कांदा एकदम बारीक चिरून घेतला आहे, एक चमचा अद्रक किसून घेतले आणि एक चमचा लसूण किसून घेतले. तुम्ही याची अद्रक लसूणची पेस्ट केली किंवा ऑलरेडी जी आयती असते ती वापरली तरी चालेल. एक टोमॅटो बारीक चिरून घेतले, त्याची आपण प्युरी करून घेणार आहोत. तर सगळ्यात अगोदर आपण कढईमध्ये 2 पळी तेल टाकायचे. तेल गरम झालं की याच्यामध्ये पाव चमचा जिरे टाकूया. जिरे चांगले फुलू द्यायचे आहेत, म्हणजे त्याचा स्मोक स्वाद सर्व त्या तेलामध्ये उतरला जातो. आता याच्यामध्ये कांदा टाकूया. तर तुम्हाला इथं दिसत असेल किती बारीक हा कांदा मी कापून घेतला आहे. तर आपण कोणतंच वाटण केलेलं नाही आहे, त्यामुळे एकजीव अशी ही शेवची भाजी व्हायला पाहिजे. त्यासाठी जेवढा शक्य होईल तेवढा कांदा बारीक कापून घ्यायचा आहे. आता तेलामध्ये हा कांदा आपण थोडा वेळ चांगला परतवून घेऊयात. कांदा बारीक कापला की शेवभाजी एकदम छान होते आणि भाजायलासुद्धा कांद्याला वेळ लागत नाही, पटकन तो भाजला जातो. तर आता आपण याच्यामध्ये लसूण किसून घेतला आहे तो टाकून घेऊया आणि अद्रकसुद्धा टाकून घेऊयात. हे दोन्हीसुद्धा कांद्यासोबत चांगलं परतलं जाईल आणि याचा सर्व कच्चेपणा निघून जाईल. आता हे सर्व चांगलं परतवून घ्यायचं आहे थोडा वेळ. तर कांद्याला हलकासा रंग यायला लागलेला आहे. आणखीन थोडा वेळ आपण हा कांदा परतवून घेऊयात. तर तुम्हाला शेवभाजीला किती तर्री हवी आहे त्यानुसार तुम्ही ते तेल कमी जास्त करू शकतात. कोणाकोणाला कटसुद्धा आवडतो शेवभाजीमध्ये, मस्त कट टाकून त्याच्यावर लिंबू कांदा टाकून खातात. तरी ते कांदा थोडासा चांगला परतलेला आहे, हे पहा असा याचा हलका फुलका रंग झालेला आहे आणि अद्रक लसूणसुद्धा याच्यासोबत चांगलं परतवून घेतले. तुम्हाला दिसत असेल याचा कलर चेंज झाला आहे, हे पहा. तर अशा पद्धतीने कांदा चांगला परतवून घ्यायचा आहे. आता आपण याच्यामध्ये टोमॅटोची प्युरी करून घेतली आहे ती टाकून घेऊयात. तर मी एकच टोमॅटो इथे मोठा वापरलेला आहे आणि मिक्सरमध्ये हा टोमॅटो याची प्युरी करून घ्यायची, पाणी वगैरे काही टाकायचं नाही, अशीच ही प्युरी करून घ्यायची. आता हे सुद्धा चांगलं परतवून घेऊयात.
तर टॅमॅटो आपण इथे बारीक कापून टाकलेलं नाही, याची प्युरी करून टाकली. म्हणजे काय होतं की ही भाजी मिळून येते, रस्सा याचा चांगला होतो आणि आंबटसर असा एक टेस्ट येतो शेवभाजीला आणि खूप छान लागते. तुम्हाला आवडत नसेल प्युरी तर एकदम बारीक चिरून टाकला तरी चालेल टॅमॅटो. पाव चमचा याच्यामध्ये हळद टाकूया, पाव चमचा धना पावडर टाकूया आणि छोटा एक चमचा लाल मिरची पावडर टाकली आहे. अर्धा चमचा इथे मी चटणी टाकून घेते आहे. तुम्हाला किती तिखट आवडतं त्यानुसार तुम्ही इथे चटणीचं प्रमाण कमी जास्त करून घ्यायचे. तुमच्या मुलांना किती तिखट आवडतं त्यानुसार चटणी टाकू शकतात. तर मी इथे अर्धा चमचा चटणी टाकली. शेवभाजी कशी तिखट असली की खायला मजा येते, हो की नाही? आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि हे सर्व जिन्नस चांगले परतवून घ्यायचे. टोमॅटोचा कच्चेपणा जाईपर्यंत, मसाल्याला या चांगलं तेल सुटेपर्यंत हे आपण परतवून घ्यायचे. तर मसाला जेवढा चांगला भाजणार ना तेवढी शेवभाजी चांगली बनणार. तर आता कांदा, टोमॅटो हे सर्व जिन्नस चांगले परतवून घेऊयात. एकजीव होईपर्यंत चांगलं हे भाजून घ्यायचे, म्हणजे याला चांगलं तेल सुटलं जाईल. कोणतीही भाजी बनवताना मसाला व्यवस्थित भाजला की भाज्याही छान होतात आणि त्याला रंग छान येतो, तर्री येते आणि टेस्टी बनते. तर इथे तेल सुटेपर्यंत आपण हा सर्व मसाला भाजून घेतलेला आहे. तुम्हाला दिसत असेल साईडलाच मी पाणी गरम करण्यासाठी ठेवले. आपल्याला इथे गरमच पाणी वापरायचे, थंड पाणी अजिबात टाकायचं नाही. तर मसाल्याला चांगलं तेल सुटले. आता आपण याच्यामध्ये पाणी टाकून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने हा मसाला चांगला भाजून घ्यायचा आहे. किती छान याला रंग आलेला आहे पहा. आता आपण याच्यामध्ये गरम पाणी टाकून घेऊयात. तर पाणी गरमच टाकायचे, थंड पाणी टाकलं तर सर्व चव नाहीशी होते आणि भाजी म्हणावी तेवढी टेस्टी बनत नाही. त्यासाठी गरमच पाणी वापरायचे. तर इथे मी एक ग्लास आणि वरती थोडं एवढं पाणी टाकून घेतले. शेवभाजीसाठी पाणी जरा जास्तच, म्हणजे रस्सा जास्तच बनवायचा. काय होतं की जेव्हा आपण रश्श्यामध्ये शेव टाकतो त्यावेळेस शेव सर्व रस्सा ॲब्झॉर्ब करून घेते आणि मग ते शेव खाताना खूप कोरडी कोरडी घशामध्ये जाणवते. त्यासाठी रस्सा जरा जास्तीचा बनवायचा. सगळ्यात शेवटी इथे मी पाव चमचा गरम मसाला टाकून घेतला आहे. मसाला सगळ्यात शेवटी टाकला ना की त्याची टेस्ट खूप छान लागते, त्यामुळे सगळ्यात शेवटी मी गरम मसाला टाकून घेतला आहे. तुमच्याकडे गरम मसाला नसेल तर किचन किंग मसाला किंवा जो तुमच्याकडे मसाला कोणताही असेल तो तुम्ही इथे टाकू शकतात. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि 3-4 मिनिट हा रस्सा चांगला कमी गॅसवरती उकळवून घ्यायचा आहे. म्हणजे सर्व रस्सा हा चांगला एकजीव होईल आणि चवसुद्धा खूप चांगली लागेल.
तर आता इथे उकळी आली रश्श्याला. आपण 3-4 मिनिट हा रस्सा कमी गॅसवरती उकळवून घेऊयात. तर तुम्ही लगेचच खाणार असेल तर याच्यामध्ये शेव टाकून घेऊ शकतात किंवा खाण्यासाठी खूप वेळ असेल तर मग खाण्याच्या वेळेसच शेव टाका. अगोदरच टाकून ठेवली तर ती सर्व शेव भिजून जाईल आणि सर्व रस्सा नाहीसा होईल, सर्व शेवना रस्सा ॲब्झॉर्ब करून घेईल. तर खातानाच या रश्श्यामध्ये शेव आपण सर्व करणार आहोत. तर इथे मी तुम्हाला एक ताट बनवून दाखवते. तर असा सगळ्यात शेवटी तळाशी रस्सा टाकून घ्यायचा आहे. किती छान हा रस्सा बनला आहे पहा. आता याच्यावरती आपण शेव टाकून घेऊयात. मस्त मस्क्यामध्ये पाव मी गरम करून घेतलेत, त्यासोबत कांदा लिंबू आहे. तर जेवढी तुम्हाला शेव टाकायची आहे तेवढी याच्यामध्ये शेव टाकून घ्यायची आणि वरूनसुद्धा थोडासा रस्सा टाकून घ्यायचा. तर हे पहा, अशा पद्धतीने मी रस्सावरती शेव टाकून घेतले आणि वरून कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली टाकून घेतली आहे. दिसते की नाही एकदम भन्नाट, हॉटेलमध्ये जशी मिळते ना सेम तशाच चवीची घरच्या घरी कोणतंही वाटण न करता आपली शेवभाजी तयार झाली आहे. आणि खायला तर एवढी चटपटीत लागते ना, करून पहा तुम्ही, तोंडाला चव आल्याशिवाय राहणार नाही. आणि किती कमी साहित्यात बनवली आहे, अजिबात याला जास्त साहित्य लागत नाही. तर दिसायला जेवढी भारी दिसते खायला तेवढी चविष्ट बनली आहे. तर एकदम झणझणीत चमचमीत आपली शेवभाजी तयार झालेली आहे. अगदी कमी वेळेमध्ये आपण ही शेवभाजी बनवून घेतली. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक कमेंट शेअर करा. सबस्क्राईब करणं आणि बेल आयकॉनवर क्लिक करणं हे अगदी फ्री आहे, म्हणजे तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ आणि लाँग व्हिडिओसुद्धा पाहायला मिळतील. कोणाकोणाला चमचमीत झणझणीत शेवभाजी आवडते नक्की कमेंटमध्ये सांगा. चला तर आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.